नमस्कार मंडळी, Sneh Rang यूट्यूब चॅनलतर्फे मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आपल्या दिवाळीच्या रेसिप्या झालेल्या आहेत. दिवाळी अगदी मस्त अगदी मजेत पार पडलेली आहे. त्याच्यानंतर लग्नाचा सीझन चालू होतो आणि आता थोडासा वेळ मिळालेला आहे, तर आपण पोटाकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. तर बऱ्याच वेळेला मी डिमांड झालेली होती माझ्याकडे की सागरी मेथी जी असते तर ही मेथीची भाजी तुम्हाला आज दाखवणार आहे. याला आम्ही बारीक मेथी म्हणतो, पण हल्ली बघितलं तर ह्याला सागरी मेथी किंवा समुद्री मेथी पण म्हणतात, कारण ही रेतीमध्ये येते. आणि ह्या मेथीची आपण भाजी करून दाखवणार आहोत. अतिशय पौष्टिक अशी भाजी आहे. तर प्रथम आपण ही जी भाजी आहे ती बाकी आपण पालेभाज्या ज्या असतात त्या नेहमी साफ करतो आणि धुवून नंतर मग कापतो. पण ही भाजी अशी आहे की आधी आपल्याला कापावी लागते आणि नंतर आपण ती स्वच्छ धुणार आहोत आणि नंतर आपण त्याची भाजी बनवणार आहोत. तर कापून दाखवणार आहे मी तुम्हाला. ही आपण जी भाजी घेतलेली आहे तर बऱ्याच ठिकाणी ही मिळत नाहीये, तर आपण घरच्या घरी पण ही भाजी बनवू शकतो. मेथी असते ती आपल्या साध्या कुंडीमध्ये जरी टाकली तरी अगदी 4-5 दिवसामध्ये ही भाजी आपल्याला मस्तपैकी मिळते. तर अगदी ज्यांना खायची इच्छा असेल तर ती घरच्या घरी पण आपण ही म्हणजे बनवू शकतो, म्हणजे काय म्हणतात तयार करू शकतो आपण. तर आपण ही आता भाजी कापायला सुरुवात करूया. ह्याच्या जुड्या असतात अशा आणि ह्या अशा बांधलेल्या असतात. आधी त्या आपण सगळ्या सोडवून घेऊया व्यवस्थित. हे असे दोरे असतात त्याला. आम्ही मुंबईवाले खूप म्हणजे काय म्हणतो भाग्यवान आहोत की ही भाजी आम्हाला 12 महिने मिळत असते आणि खूप छान लागते ही भाजी. हे सर्व आपण दोरे काढून घेऊया. या भाजीचं मोठं काम असतं, खूप छान धुवायला लागते ती, म्हणजे बराच वेळ पाण्यामध्ये, भरपूर पाण्यामध्ये आपल्याला ही धुवायला लागते, कारण सतत त्याला माती येते. ह्याला रेती असते, वाळू असते, वाळू या भाजीला भरपूर वाळू असते. आपण जेवढी धुवू ना तेवढी ती स्वच्छ होत जाते. मग आपण हे सर्व दोरे काढून घेतलेत आणि ही अशी एकत्र ठेवायची की आपल्याला कापायला बरी पडेल ती, आणि आपल्याला बारीक कापायची ती. खूप सोपी आहे, काही कठीण नाहीये. बाकी भाज्या साफ करायला वेळ जातो, पण ही भाजी फक्त कापली तरी होऊन जाते पटकन. आता आपण ह्याचा जो सफेद भाग आहे तो सगळा नाही घेणार आहोत, थोडा आपण शेवटची जी टोकं राहतात तर ही आपण टाकून देणार आहोत, ह्याचा काही उपयोग नाहीये. आणि ही भाजी आता भरपूर पाण्यामध्ये, अगदी वाहत्या नळात म्हटलं तरी चालेल, तर भरपूर पाण्यात आपण ती धुवून काढणार आहोत.
आपण आता ही भाजी बघा इतकी छान धुवून आणलेली आहे. खूप पाण्यामध्ये ही धुवावी लागते कारण इतकी माती असते याला की असं 2-3 वेळा आपण हे करून करून 2-3 वेळा पण नाही 5-6 वेळा करावी लागते ती, आणि तरच ही भाजी स्वच्छ होते, नाहीतर त्याला कचकच लागण्याची भीती असते. तर आपण आता ह्याच्यासाठी काय घेतलंय, भरपूर असा कांदा घेतलाय कारण ही भाजी आळून खूप थोडी होते. भरपूर कांदा घ्यायचा आहे, मिरची लागणार आहे हिरवी मिरची कमी तिखटानुसार कशी, टोमॅटो आणि आपण बटाटा पण घालणार आहोत त्याच्यात, की आपल्याला थोडी भाजी वाढवायची आहे म्हणून बटाटा आणि टोमॅटो घालणार आहोत. आता भाजीला आपण सुरुवात करूया. आपण कढई ठेवली आहे आणि तेल घालूया आपण, एक पळी तेल घालूया. मिरची घालणार आहोत. अतिशय सोपी कृती आहे, जसं आपण पालेभाज्या बनवतो तशीच आहे ही. की आपण यात एक अर्धा चमचा हळद घालूया, त्यातच हा बटाटा घालूया. अगदी पातळ कापून घ्यायचा बटाटा आणि तो व्यवस्थित पटकन शिजला जाईल. आणि एक हा बारीक चिरलेला टोमॅटो आहे, ऑप्शनल आहे, टोमॅटो कोणाला आवडत नसेल तर नका घालू, पण छान लागतो शिजल्यानंतर त्याच्यात. आता बटाट्यासाठी आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण भाजीला नंतर आपल्याला मीठ घालायचंच आहे. अगदी थोडंसं एक 2-3 चिमूट आपण मीठ घालूया. आणि हा बटाटा प्रथम आपण शिजवून घेऊया, थोडासा एक वाफ काढून घेऊया आणि नंतर मग आपण त्याच्यात भाजी घालूया, कारण भाजी शिजायला वेळ लागणार नाहीये. अगदी 2-3 मिनिटातच आपण हे बघा बटाटा थोडा वाफेवर नरम होतो, थोडा थोडासा करायचा आपल्याला. आणि आता ही भाजी आपण याच्यात टाकून देऊया. पालेभाजी करताना कधी पण थोडी शिजल्यानंतर मग त्यात मीठ घालायचं, कारण पालेभाजीला पाण्याचं प्रमाण खूप असतं आणि मग नंतर आपल्याला मिठाचा व्यवस्थित अंदाज येतो, म्हणून मीठ आधी घालायचं नाही कधी पण. आता एवढी भाजी दिसते पण थोड्या वेळाने बघाल तर ती खूप आळलेली असणार, कमी झालेली असते आणि नंतर मग आपण त्याच्यात मीठ घालणार आहोत. बटाट्याला आपण थोडंसं मीठ घातलंच होतं आधी, आता पालेभाज्या नेहमी खारट होतात, अंदाज चुकतो आपला. आपण पुन्हा एकदा आता झाकण ठेवून देऊया आणि अजून एक वाफ मस्त काढूया, तोपर्यंत भाजी शिजली जाईल आणि मग आपण त्यात मीठ घालूया.
आपण उघडून बघूया. बघाल तुम्ही एकदम मस्त अशी आळून गेलेली आहे. आणि आता आपण थोडंसं मीठ ह्याच्यात पुन्हा एकदा घालायचंय, अगदी थोडंसंच घालायचंय. एक पाव चमचा मीठ घालते परत एकदा, कारण आधीच आपलं मीठ होतं. आणि याचं पाणी आता पूर्ण आटून जाईल एवढीच आपल्याला शिजवून घ्यायची आहे. बघाल तुम्ही की पटकन झाली भाजी आणि अतिशय पौष्टिक अशी भाजी आहे ही. मस्त रंगीबेरंगी दिसते आहे. थोडी आपण अजून वाफ घालूया आणि सुकवायची ती भाजी मस्त. इतकी छान आता सुकली आहे भाजी. आणि आता या स्टेजला आपण गॅस काढून टाकायचा आहे. सगळ्यात शेवटी आता कोकणातली असल्यामुळे खोबरं आलंच, भरपूर असं ओलं खोबरं घालायचं आहे आपल्याला आणि मस्त परतून काढायची आहे. आजारी माणसांना किंवा डिलिव्हरी झाल्यानंतर म्हणजे बाळंतपणानंतर वगैरे या अशा भाज्या अतिशय पौष्टिक असतात, कारण याच्यात मसाल्याचं प्रमाण नसतं. मिरचीचा वापर आपण कमी जास्त करू शकतो. आणि आपण ही आता काढून घेऊया. खूप छान अशी बघा बारीक मेथीची भाजी, याला समुद्री मेथी पण म्हणतात. तर आपली मस्तपैकी बनवून झालेली आहे, अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे आणि खूप पौष्टिक आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे की आजारी माणसांना किंवा बाळंतपणानंतर सुद्धा की ह्या अशा भाज्या, पौष्टिक भाज्या पोटात गेल्या पाहिजेत. तर खूप छान आहेत अगदी खायला आणि मस्त. तर आता हिवाळा सुरू झालेला आहे आणि अशा पालेभाज्या भरपूर प्रमाणात येतात आपल्या इथे, तर नक्कीच त्याचा वापर आपल्या आहारामध्ये केला पाहिजे. तर नक्की रेसिपी करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.